राज्य सरकारने लागू केलेल्या मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेची सध्या सगळीकडे चर्चा आहे. या योजनेसाठी आज घडीला कोट्यावधी महिलांनी अर्ज केलेले असून त्यातील पात्र महिलांच्या बँक खात्यावर सरकारने पैसे पाठवण्यास सुरुवातही केलेली आहे. 16 ऑगस्टपर्यंत सरकारने तब्बल 96,35,000 महिलांच्या बँक खात्यात 3000 रुपये पाठवले आहेत. अजूनही पात्र महिलांच्या बँक खात्यावर पैसे पाठवले जात आहेत. दरम्यान महिलांना या योजनेच्या माध्यमातून सरकार प्रत्येक महिन्याला 1500 रुपये देत आहे. याच 1500 रुपयांच्या मदतीने महिला लखपती होऊ शकतात. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण या योजनेचा पुण्यातील एका कार्यक्रमात अधिकृतपणे शुभारंभ करण्यात आला. या कार्यक्रमात मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी मोठ्या घोषणा केल्या होत्या. 3000 रुपये न मिळालेल्या पात्र महिलांना सप्टेंबर महिन्यात 4500 रुपये दिले जातील असे शिंदे म्हणाले होते. तसेच भविष्यात आमचे सरकार आल्यास प्रतिमहा मिळणारी ही आर्थिक मदत 3000 रुपयांपर्यंत वाढवण्यात येईल असे ते म्हणाले होते. यासह आम्ही सत्तेत आल्यास आम्ही पुढच्या 5 वर्षात प्रत्येक पात्र महिलेला एकूण 90,000 रुपये देऊ असे आश्वासन अजित पवार यांनी दिले होते. त्यामुळे या पैशांचा योग्य ठिकाणी वापर केला तर महिलांना मिळत असलेल्या या पैशांचे मूल्य आणखी वाढू शकेल. तसेच प्रत्येक महिन्याला मिळत असलेले हे 1500 रुपये महिलांनी योग्य ठिकाणी गुंतवल्यास त्याचा चांगला फायदा होऊ शकतो. हे पैसे मिळणाऱ्या महिलांपैकी अनेक महिला अशिक्षित किंवा अल्पशिक्षित असू शकतात, पण योग्य मार्गदर्शन घेतल्यास किंवा घरातील सुशिक्षित सदस्याची मदत घेतल्यास महिला हे पैसे चांगल्या ठिकाणी गुंतवू शकतात. याच गुंतवणुकीच्या पर्यायांपैकी एक पर्याय हा म्युच्युअल फंडाचा आहे. लाडकी बहीण योजनेच्या माध्यमातून मिळत असलेले पैसे महिला SIPद्वारे म्युच्युअल फंडात गुंतवू शकतात. तसे केल्यास 5 वर्षात मिळणाऱ्या या 90,000 रुपयांचे 5 वर्षात तब्बल 1,23,730 रुपये होऊ शकतात. तर आता आपण पाहूयात एवढी रक्कम कशी होईल. तर SIPत गुंतवलेल्या पैशांवर साधारण 12% वार्षिक परतावा मिळतो असे गृहीत धरले जाते. SIP म्हणजेच म्युच्युअल फंड हा शेअर बाजाराशी निगडीत असतो. त्यामुळे भांडवली बाजारातील चढ उतार लक्षात घेता या परताव्याची टक्केवारी कमी व जास्त होऊ शकते. मात्र SIPमध्ये गुंतवलेल्या पैशांवर सरासरी 12% व्याज मिळते असे गृहीत धरले जाते. त्यानुसार समजा एखाद्या पात्र महिलेला प्रत्येक महिन्याला 1500 रुपये याप्रमाणे 5 वर्षात 90,000 रुपये मिळाले आणि या महिलेने आलेल्या या 1500 रुपयांची SIP केली तर 5 वर्षात या 90,000 रुपयांचे 1,23,730 रुपये होतील. अशा प्रकारे महिला त्यांना मिळालेले या पैशांचे मूल्य आणखी वाढवू शकतात. तर मंडळींनो, तुम्हाला हा व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि हो, असेच माहितीविषयक व्हिडिओसाठी Spreaditला सबस्क्राईब करा.